नमस्कार. यावर्षी लक्ष्मीपूजन वीस तारखेला करायचं का एकवीस तारखेला असा संभ्रम निर्माण झाला आहे आणि त्यामुळे हा संभ्रम दूर करण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यापुढे सादर करतोय. यावर्षी जी अमावस्या आहे ती वीस तारखेला तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर लागते आणि आपण लक्ष्मीपूजन अर्थातच संध्याकाळी करतो आणि एकवीस तारखेला जी अमावस्या आहे ती म्हणजे एकवीस तारखेला, वीस तारखेची अमावस्या जी दुपारी लागते ती एकवीस तारखेला म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपते. म्हणजे जर एकवीस तारखेला आपल्याला लक्ष्मीचं पूजन करायचं म्हटलं तर संध्याकाळनंतर अमावस्या ही तिथी संपलेली असेल. मग अशा वेळेस लक्ष्मीपूजन वीस तारखेला करायचं का एकवीस तारखेला करायचं हा संभ्रम निर्माण झालेला आहे आणि हा संभ्रम दूर करण्यासाठी मी आनंद पिंपळकर तुमच्यासमोर आलोय. अर्थातच हा संभ्रम समजून घेण्यासाठी आणि आपल्याला लक्ष्मीपूजन कधी करायचं हे समजून घेण्यासाठी आनंद पिंपळकर Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपण पाहतो की गेल्या काही शतकांपासून आपण काही धर्म ग्रंथ असतात ते प्रमाण मानत असतो, जसं की दाते पंचांग असेल, त्यानंतर निर्णय सिंधू असेल, धर्मसिंधू असेल, ह्या सर्वांना आधारित असणाऱ्या जी शास्त्रवचन आहे त्यांना धरूनच आपण आपले सणवार साजरे करत असतो. मग दाते पंचांगानुसार किंवा धर्मसिंधू आणि निर्णय सिंधूनुसार सूर्य उगवल्यानंतर कोणती तिथी पाहतो त्या तिथीला महत्त्व दिलं गेले किंवा ती पूर्ण तिथी मानली गेली आहे आणि तीच तिथी कोणत्याही धार्मिक कार्यासाठी महत्त्वपूर्ण मानली जाते. आता पहा, आपण ज्याला दर्श अमावस्या असं म्हणतो ती हीच आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर वीस तारखेला उगवता सूर्य हा ती अमावस्येची तिथी पाहत नाही, कारण ती दुपारनंतर लागते आणि मात्र एकवीस तारखेला उगवता सूर्य हा ती तिथी पाहतो आणि म्हणून शास्त्रवचनानुसार एकवीस तारखेची अमावस्या लक्ष्मी पूजनासाठी अत्यंत उपयुक्त किंवा योग्य मानली गेली आहे. सिंधू आणि पुरुषार्थ चिंतामणी यातील या वचनानुसार जो तुम्हाला वचन दिसतंय हे वचन आहे धर्मसिंधू आणि पुरुषार्थ चिंतामणी यातलं. याचा अर्थ असा आहे की पूर्व दिवशी प्रदोष व्याप्ती ज्या दिवशी असते आणि दुसऱ्या दिवशी तीन प्रहरापेक्षा अधिक अमावस्या व्याप्ती असेल आणि अमावस्येपेक्षा प्रतिपदा अधिक असेल म्हणजे वृद्धी असेल तर लक्ष्मीपूजन हे दुसऱ्या दिवशी केलं पाहिजे, म्हणजेच अमावस्येच्या दिवशी करायला हवं. आणि या वचनानुसार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जरी काही ठिकाणी सूर्यास्त लवकर होत असला किंवा नंतर होत असला तरीसुद्धा सगळ्यांनी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे.
मग आता लक्ष्मीपूजनासाठी मुहूर्त कुठला आहे? तर लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनंतर रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत. लक्षात घ्या, एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस लक्ष्मीपूजन संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनंतर रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत. लक्ष्मीपूजन घरातल्या घरात कसं करावं याबद्दल माझा एक व्हिडिओ यापूर्वी मी यूट्यूबवरती टाकलेला आहे, त्यानुसार तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. तुम्हाला आणखीन या दिवाळीबद्दल संभ्रम असतील आणि माहिती विचारायची असेल तर तुम्ही मला जरूर कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला नमस्कार. पण हो, दिवाळीच्या आधी पाच सहा दिवस तुम्हाला प्रत्येक दिवसाचं महत्त्व, त्या दिवशी करायचे उपाय याबद्दल मी नक्की सांगणार आहे. ओम साईनाथ.